अच्छा, ही गुडघेदुखी जी आहे ती विना ऑपरेशन बरी होऊ शकते?
हा एक खूप ज्वलंत आज प्रश्न आहे की गुडघेदुखी विना ऑपरेशन बरं होऊ शकते का? याचं उत्तर 2000 वर्षपूर्वी फादर ऑफ सर्जरी ज्यांना म्हणलं जातं या सुश्रुताचार्यांनी सांगून ठेवलं आहे. त्यात ते काय म्हणतायत की स्नेह उपनाह अग्निकर्म बंधनोन्मर्दनानीच स्नायू संध्याचे संप्राप्ते कुर्यात यावत अतंत्रिता. याचा अर्थ काय की जर तुम्हाला सांध्यांचा आजार झाला असेल तर औषधी तेल लावणं, औषधांचे पोटीस बांधणं, औषधांचा लेप लावणं यासारखे स्थानिक उपचार करावेत. आणि ते कधीपर्यंत करावेत याच्याबद्दलही ते सांगतात की कंटाळा न करता जोपर्यंत या उपचारांनी आजारामध्ये सुधारणा होत नाही तोपर्यंत हे उपचार करणं आवश्यक आहे. नेमक्या याच प्रिन्सिपलचा वापर आज आम्ही या SRDP उपचारांमध्ये करतो आणि या प्रिन्सिपल्सवर आधारित उपचारांनी गुडघेदुखी ही विना ऑपरेशन आटोक्यात येताना आज आम्हाला दिसत आहे.
अच्छा.